चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त 10 तालुक्यासाठी 10 ट्रकमधून जीवनावश्यक वस्तू रवाना. मराठवाडा, विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार श्री दत्त साखर कारखाना कार्यक्षेत्र आणि शिरोळ तालुक्यातून विविध गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्ताच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू सहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली. एकूण 10 पूरग्रस्त तालुक्यासाठी 10 ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. तहसीलदार अनिलकुमार हेळकर, उद्यानपंडित गणपतराव पाटील, श्री दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम.
नांदेड या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये बिकट परिस्थिती तिथे निर्माण झाली आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आम्ही आव्हान जनरल मीटिंगमध्ये केल्याप्रमाणे आमच्या तालुक्यातून जवळजवळ
यू. पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.